नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज शिरूर येथे व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर मुक्कल साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मीडियम साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोलटी कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि जोडबदलावं चोपडा कांदा तीनशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच्या का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान